मराठी उखाने दाराला लावले झेंडूचे तोरण दाराला लावले झेंडूचे तोरण रावांचे नाव घेते सत्यनारायणाचे कारण चांदीच्या ताटाभोवती रांगो काढली मोराची चांदीच्या ताटाभोवती रांगो काढली मोरांची रावांचे नाव ऐकायला गर्दी जमली पाहुण्यांची चांदीच्या वाटेत साखरचे खडे चांदीच्या वाटेत साखरेचे खडे रावांचं नाव घेते देवापुढे पूजे पुढे ठेवल्या फळांच्या राशी पूजे पुढे ठेवल्या फळांच्या राशी रावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी सत्यनारायणांच्या पूजे पुढे मांडे प्रसादाचे ताट रावांच्या साथीने मिळाली आयुष्याला नवी वाट मंगळसूत्राच्या दो दोन वाट्या सासर आणि माहेर मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर रावाने दिला मला सौभाग्याचा आहेर चांदीच्या तपकात तुपाच्या फुलवाती चांदीच्या तपकात तुपांच्या फुलवाती रावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी घरात भरल्या अठरा धान्याच्या राशी रावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी आई वडील आहेत प्रेमळ सासू सासरे आहेत हौशी रावांचं नाव घेते सत्यनारायणा दिवशी धन्यवाद